वर्धा येथे ओंजळ बहुउद्देशीय संस्थाद्वारे स्त्री अत्याचार विरोधात वेगवेगळ्या पद्धतीने श्री गणेश मूर्तीची स्थापना केली आहे. सर्वांचा लाडका गणाधीश म्हणजेच गणपती. गणपतीच्या आगमनाची सर्व भक्तांनाच ओढ असते, कारण सर्व कामाची सुरुवात गणपतीच्या पूजानेच होते. तीच ओढ दरवर्षीप्रमाणे ओंजळ बहुउद्देशीय संस्थेला पण असते. त्या उत्साहाने संस्थेतील सर्व विद्यार्थी व सदस्य बाप्पांच्या आगमनाकरिता विविध रंगबिरंगी पर्यावरणपूरक सजावट करण्यासाठी खूप आतुर असतात. संस्थेतील सदस्य आपल्या कलागुणांच्या आधारावर सजावट करतात. वेगवेगळ्या स्पर्धेतून विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा विकास होतो. यावर्षी स्त्रियांवरील होणाऱ्या अत्याचाराला आळा घालण्यासाठी तसेच सर्व स्त्रिया हक्काने जगू शकल्या पाहिजे यासाठी जनजागृती म्हणून स्त्री भ्रूण हत्या, बलात्कार, अत्याचार, हिंसा व महिलांना योग्य न्याय मिळावा याबाबत सत्य परिस्थिती थीमच्या माध्यमातून रेखाटली आहे. यासाठी थीम तयार करून वर्तमान काळातील पिढीला जागरूक करण्यासाठी असा संदेश देतो आहे की आजची स्त्री ही ठामपणे जगासमोर उभी राहिली पाहिजे व आयुष्यात येणाऱ्या संकटांना तोंड देण्याचे धाडस तिच्यामध्ये असायला हवे. परंतु भारतामध्ये एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा आजची स्त्री ही सुरक्षित नाही. कोलकाता, बदलापूर, निर्भया अशा विविध लैंगिक अत्याचार व बलात्कार घटना समोर येत आहेत. याच घटनेला वाचा फोडण्यासाठी व त्याच्यात झालेल्या महिलांना न्याय मिळावा म्हणून ओंजळ बहुउद्देशीय संस्थेने गणपती स्थापनेच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत उपक्रम राबवला आहे. तसेच सर्व गणेश भक्तांना असे आवाहन आहे की आपण सुद्धा दरवर्षी दारूच्या मूर्तीची स्थापना करावी व नदीमध्ये न विसर्जित करता मनोभावाने वर्षभर पूजा करावी व पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी प्रयत्न करावे. त्यासाठी ओंजळ बहुउद्देशीय संस्थेची अध्यक्ष कुमारी प्राजक्ता पुरुषोत्तम मुते ह्या चिमुकल्यांना नेहमी प्रोत्साहन करून नवनवीन उपक्रमांना चालना देण्याचे काम करत असतात. चिमुकल्यांनी केलेल्या या उपक्रम कृतीचे सर्वत्र करण्यात आणि कौतुक करण्यात येत आहे. त्यासाठी संस्थेच्या अध्यक्ष कुमारी प्राजक्ता मुते यांनी वर्धा जिल्ह्यातील सर्व जनतेला असे आवाहन केले आहे. MAHA NEWS सेवनसाठी प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.